सध्या लगीनसराईचं वातावरण जोरदार सुरू असताना अभिनेत्री Dnyanada रामतीर्थकरच्या साखरपुड्याने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. Lagnanantar Hoilach Prem या मालिकेतून सध्या ती काव्या या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. ज्ञानदाने सिनेमॅटोग्राफर Harshad Gayakwad सोबत 23 डिसेंबरला साखरपुडा केला. गोल्डन कांजीवरम साडी असा लुक ज्ञानदाने केला होता. हे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. तर नुकताच त्यांच्या साखरपुड्याचा खास व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. महत्वाची गोष्ट म्हणजे Lagnanantar Hoilach Prem या मालिकेतल्या कलाकारांनी सुद्धा आवर्जून हजेरी लावली. मानिनी, वसू, नंदिनी आणि रम्याने मिळून तिचं औक्षण केलंय. पहा साखरपुड्याचा हा खास व्हिडिओ. कुटुंबासोबतचे क्यूट मोमेंट्सही पाहायला मिळत आहेत. ज्ञानदा आणि हर्षद गेली 7 वर्ष म्हणजेच 2018 पासून एकमेकांना डेट करतायत. हर्षदने साखरपुड्यानंतर एक इमोशनल पोस्ट शेअर केली होती, ज्यात त्याने 7 वर्षांचं डेटिंग, रिजेक्शन, नात्यात आलेल्या अडचणी या सगळ्याबद्दल पोस्ट केली. हे सगळं होऊन सुद्धा ज्ञानदा आणि हर्षद कायमच एकमेकांसोबत राहिले. दुरळा या सिनेमात छोटीशी भूमिका, त्यानंतर ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत लीड रोल, ते आता Lagnanantar Hoilach Prem या मालिकेपर्यंतचा ज्ञानदाचा प्रवास चढता राहिलाय. दरम्यान हर्षदबद्दल बोलायचं झालं तर प्रोफेशनने तो DOP आहे. त्याने अनेक ॲडसाठी DOP म्हणून काम केलंय. तर लवकरच त्याची सिनेमॅटोग्राफी असलेला पहिला सिनेमा बंधू हा सुद्धा रिलीज होणार आहे. तर आता हर्षदसोबत ती तिच्या आयुष्याला एक नवी सुरुवात करते. तुम्हाला ही जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.